टेबलावरचं काय घेऊ नका.
नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्राच्या जनतेनं हा व्हिडिओ शांततेनं पूर्ण ऐका आणि शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. म्हणजे तुम्हाला आरटीओची फेसलेस सेवा, पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे. प्रत्येकाचं लायसन असतंय, कुणाची वाहनं आहेत आणि आपल्या वाहनाचं ऑनलाईननं कसं काम करायचं आणि आरटीओ हे चांडाळ चौकडी कशी आपल्याला लुटत असते आणि त्यातून आपला बचाव कसा करायचा हे ह्याच्यातून much vale mokashi यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळत असते. आता जो एक काम चालू आहे ते म्हणजे एक महत्त्वाचं काम आरटीओमध्ये पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. आणि आरटीओवाल्यांना नेमकी फेसलेस सेवा आणि पेपरलेस सेवा नको आहे, कारण त्यांना ऑफलाईन काम केलं की धन्नाना माल खायला मिळतो आणि ह्यांना संगणकावरती काम करायला नको. तर ही आधार OTPद्वारे हे काम चालतं आणि आपलाच नंबर जो आधारला लिंक आहे तोच नंबर आरटीओ कार्यालयात, मग तुमचं लायसन असून द्या, वाहनाची नोंदणी असून द्या किंवा तुमचं आरटीओचं कुठलंही काम असून द्या, तोच नंबर तुमचा हवा आहे, आधार लिंक नंबर. आतापर्यंत गुरुनी काय केलेलं आहे, कुणाचा बी नंबर जोडले, झोल केलेला आहे आणि ते आरटीओवाले बी तसलेच आणि गुरु बी तसलेच, त्याच्यामुळं तुम्हाला OTP मिळत नाही. कधी कितीतरी लोकांचे नंबर तिथं उलटे सुलटे आहेत, तुमच्या गाड्या ब्लॅकलिस्टमध्ये गेल्यात, वाहतूकवाल्यांनी फाईन मारला तरी तुमच्या मोबाईलला येत नाही, तुम्हाला काही सूचना मिळत नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि इथून पुढे जे सर्व आरटीओचे फॉर्म भरायचे आहेत ते आधार OTPद्वारे, लोकेशन ट्रॅकद्वारे आणि आपल्याच मोबाईलवरून भरायचे आहेत, हेही प्रत्येकाने लक्षात ठेवा. आता अनेक लोकांना अशा समस्या निर्माण झालेल्या आहेत की काही लोकांच्या आता ज्या वेळेला नवीन कार्यालय एखादं आरटीओचं होतं त्यावेळेला जुनं कार्यालयात आपलं रेकॉर्ड असतं आणि नवीन कार्यालयात ते वर्ग झालेलं नसतं. आणि मग समजा एखाद्यानं 5, 5, 7 वर्षापूर्वी तुम्ही लायसन काढलेलं आहे किंवा काय एका आरटीओ आणि तुमच्या आरटीओचं विभाजन झालेलं आहे आणि दुसरं आरटीओ झालेलं आहे आणि तुम्ही त्या कार्यक्षेत्रात येता, तर बऱ्याच लोकांना अशी समस्या आहे की आम्ही तो आधार लिंक नंबर कुठं करायचा. तर ज्या वेळेला तुमचं कार्यालय, मूळ कार्यालयात तुमची नोंदणी झालेली आहे, समजा तुमच्या वाहनाची असून द्या किंवा तुमच्या लायसनची असून द्या, म्हणजे तुम्ही मूळ कार्यालयात जाऊन ते आधार लिंक मोबाईल तिथं सिलेक्ट करायचं आहे. आता जरी त्या कार्यालयातून तुमचा भाग सुटून नवीन कार्यालय जरी झालं असेल तर तुम्हाला त्या नवीन कार्यालयात मात्र जोडता येणार नाही. पण नवीन कार्यालयात कोण जोडू शकतात की ज्यांचं नवीन काम आहे ते जोडू शकतात. परंतु जर पूर्वीचा तुमचा सिलेक्ट नंबर असेल तर पुन्हा तुम्हालाही करता येईल. समजा मी तुम्हाला उदाहरण सांगतो, अंधेरी आरटीओचं विभाजन होऊन बोरिवली आरटीओ झालं, परंतु ज्यांनी 2004 2003 साली जे काय अंधेरी आरटीओला रजिस्ट्रेशन नंबर आहेत आणि ते आता बोरिवलीला त्यांचे नाहीत आणि आता काही कामासाठी गेले तर त्यांना तो अंधेरी आरटीओला सिलेक्ट करावा लागेल. किंवा विरार आरटीओ हे ठाणे आरटीओमधून विभाजन झालेलं आहे. काही विरारच्या लोकांचं पूर्वीचं ठाण्याला रेकॉर्ड आहे, त्यांनी आजपर्यंत कुठलं त्यांचं काम विरारला झालेलं नाही, मग त्यांना तो विरार ठाणे आरटीओमधील तो नंबर सिलेक्ट करावा लागेल. हे प्रत्येकानं लक्षात घ्या. म्हणजे एखाद्या कार्यालयाचं विभाजन जर झालं असेल आणि आपलं मूळ रेकॉर्ड, आपली मूळ नसती, जे आपलं नोंदणीचं ठिकाण हे जर मूळ कार्यालयात असेल तर तुम्हाला त्या कार्यालयातच आपला मोबाईल नंबर सिलेक्ट करावा लागतो. आणि जर तुम्ही ते मॅन्युअल पद्धतीनं असेल तर ते पेपर बॅकलॉग वगैरे मारावे लागतात तिथं आणि तुम्हाला ते अपडेट करावे लागतील. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपला आधार लिंक मोबाईल आरटीओच्या कार्यालयात दप्तरी नोंद करायचा आहे. मग त्यासाठी आरटीओला तुम्ही जावा, जाताना आधार कार्ड घेऊन जावा आणि तुमचा एक सक्षम पुरावा घेऊन जावा. जर तुमचं वाहन असेल तर तुम्ही वाहनाचं परमिट घेऊन जाऊ शकता, किंवा रिक्षा टॅक्सी असेल तर परमिट घेऊन जावा किंवा आरसी बुक घेऊन जावा. तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल तर तुमचं ड्रायव्हिंग लायसन घेऊन जावा. आणि आधार कार्ड आणि पॅन कार्ड मात्र हे न्यायचं आहे. एक साधा अर्ज असतो, तो अर्ज भरायचा आणि ताबडतोब सिलेक्ट करायचा आहे. आता काय आहे, गुरु लोकांची बी चांदी आहे हो. गुरु लोक बी म्हणतात द्या 500-500 रुपये, त्याच्यावर 2-3 साहेबाच्या सह्या घ्यायच्या असतात. तर स्वतःची कामं स्वतः करा, आपलाच नंबर आपण अपडेट करा, तरच तुम्हाला तो OTP येणार. आधार OTP verification track हा कायदा लागू झालेला आहे. ज्यांच्या अशा समस्या आहेत, आता सर्वसाधारणपणे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण आपला नंबर अपडेट करायचा आहे. काय ज्यांचे प्राधिकार आरटीओची कार्यालयांचं सुद्धा विभाजन हे होत असतं, मूळ कार्यालयात तो नंबर तुम्हाला रजिस्टर करावा लागेल आणि मग पुन्हा पुन्हा दुसऱ्या कार्यालयात तुमचा तो ऑटोमॅटिकच होतो, परंतु मूळ कार्यालयात तुम्हाला सुधारणा करावी लागेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.